सत्य सह्याद्री, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
आज थोड्याच वेळापूर्वी पुसेगाव येथे एक ऊसाची ट्रॉली पलटी झालेली आहे. म्हणजे याच्या अगोदर पण अशा घटना घडलेल्या आहेत, परंतु सुदैवानं सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही. परंतु जिथे काही थोडीफार अडचण आहे त्याही लोकांनी लवकरात लवकर आपलं गाव, माझं गाव, माझी जबाबदारी समजून सहकार्य करावं आणि यात्रेपूर्वी सर्वांनी मिळून रस्त्याचा प्रश्न मार्गी लागेल यासाठी प्रयत्न करावेत.
नेणार नाही तुला, परत नेणार नाही तुला. कळलं का? परत.
नीटच घेतो.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी सत्य सह्याद्री यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.